चला मेथी आणि दुधही आणले कळणाच्या भाकरी करण्यासाठी. ही दुधही घेतली मी त्या दिवशी, ते दळून दळून आणलं ना मी कडण्याचं पीठ. मग आता ही दुधही त्या पिठामध्ये टाकून मी छान मस्त अशा कळणाच्या भाकरी करणार आहे. तर ही भाजी पण घेतली आता. तर चला सर्व कसे आहेत यूट्यूब फॅमिली, चला कसे आहेत, बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर काल तर खूपच थकून गेली होती मी, खूप काम होतं. सकाळी जशी उठले ना तशी पाच वाजेपासूनची पाणीसाठी लाईट नव्हती, लाईट येणार की नाही येणार की नाही असं करून लवकरच उठून गेली मी. तेव्हापासूनची आवरतच होती मी. तरी काय काम संपतं का बाईच्या जातीचं, चालूच राहतं काही ना काही काही ना काही काही ना काही. तर संध्याकाळी सात वाजता फ्री झाले मी, तरीसुद्धा सात वाजेनंतर तरीसुद्धा अजून स्वयंपाक केला केला मसाले भात बनवला, जेवणं केली, भांडे घासली, किचन ओटा साफ केला आणि त्यानंतर मला व्हिडिओ एडिटिंग करायला वेळ भेटला. तर रात्री बारा वाजेपर्यंत, बारा साडेबारा वाजून गेले होते मला व्हिडिओ एडिटिंग करता करता. तर मी ना मोबाईल हँग होतो ना, मग रात्री एक वाजताच व्हिडिओ मी अपलोड करून दिलेला होता, तरी पण तो सकाळी नऊ दहा वाजता तुमच्यापर्यंत पोहोचला. असा इतका हँग होता माझा मोबाईल. तर चला मला एका ताईची खूप छान मस्त गोड कमेंट आली होती. दोन ताईंची कमेंट आलेल्या आहेत मला तशा. मी तो मला एक ताईची सांगते की ताई तुम्ही इतकं काम करता, कामच करताना दिसता म्हणजे व्हिडिओमध्ये, तुम्ही थकत नाही का? हो ना ताई, थकून जाते पण काय करायचं, मग करावं तर लागतंच ना काम. ते पण केलं नाही का असं जीवाला चैन पडत नाही, मग हे घाण दिसते काय दिसते, मग मला तसं आवडत नाही. मग मला आहे ना सगळं काय असं साफसुथरं पाहिजे तेव्हाच माझं चित्त लागतं, नाही तर माझं चित्त लागत नाही. मग घाण राहिले का थकून जाते. म्हणजे असं बा किती काय यूट्यूब फॅमिलीमध्ये किती काळजी करणारे ताई असतात, भाऊ असतात, म्हणजे किती काळजी करतात. आणि एका ताईची कमेंट आली होती, ताई तब्येतीकडे लक्ष द्या, इतकं काय तुम्ही दिवसभर कामच आवरत राहता. त्या ताई पण खूप गोड आहे. तर अशीच यूट्यूब फॅमिली खूप काळजी करतात माझी आणि खूप छान छान कमेंट पण करतात. तर असंच कमेंट करत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टमुळे मी म्हणजे आता माझे किती सबस्क्रायबर झाले, तुमच्या क सपोर्टमुळे माझे बाराशे सबस्क्राईब झाले. तर चला असंच सपोर्ट करत राहा, लाईक करा, कमेंट, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला चला झाला आता सकाळचं रुटीन आवरून. आता चहा गा झाली, चहा गाळते मी. यांना पण आता शेतात जायचं आहे. आधी यांना देऊन येते, नंतर माझा कप घेऊन जाईल. त्यांना देऊन आले. हा माझा कप आणला मी आता. त्यांचं चालू झालं चहा प्यायचं. हे बघा माझा कप आणला मी. मी पण घेते आता चहा. बघा लावला गे हे बघा सोफा लावला गेला. उंदीर मामा काही निघाला नाही, पण सोफा तर सरकावावाच लागला. हा बघा लावून दिला मी, एक कवर पण टाकून दिले. लावला गेला सोफा पण, घर पण पुसलं गी पुसली गेली. हे बघा आता मी बनवणार आहे वालची भाजी. बघा पोपट्या वाल म्हणतात यांना, आमच्याकडे तर पोपट्याच वाल म्हणतात यांना, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही. तर मी आज ते बनवणार आहे. चला तर मग गॅस पेटवलेला आहे मी. आता इथं कढई पण ठेवली आहे, तेल पण टाकलेलं आहे आणि जिरं अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर टमाटे टाकले. तर चला आता हे वालचे दाणे आपण इथं टाकूया आणि छान मस्त असं परतून घेऊया. हे वालचे दाणे ना खूप छान मस्त लागतात. यांना आहे ना मसाले भातमध्ये बी कधी टाकले ना तरी पण खूप छान लागतात. चला असं मस्त परतून घ्यायचं यांना. सुक्केच बनवणार आहे मी. हे बघा असं परतून घेतलेलं आहे.
हे बघा, दिसायला किती छान दिसत आहेत. आता थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला इथं. त्यानंतर चटणी टाकायची आहे. आता सर्व काही मिक्स करून घेऊया, म्हणजे परतून घेऊया सगळं. आणि आता आहे ना हे आपले वाल शिजवण्याकरता आपल्याला इथं थोडंसं पाणी टाकावं लागेल. आता हे पण मिक्स करून घेऊ मस्त. आणि आता आहे ना इथं आपल्याला आहे ना थोडी कोथिंबीर पण टाकायची आहे. भाजी छान उकळायला लागली आपली. आणि चला तर वरून कोथिंबीर खूप छान मस्त. तर चला मिक्स करून घेऊया. आता शिजेपर्यंत झाकून देऊ. चला बघू आपली भाजी कशी झाली ते. बघा पूर्णपणे सुक्की झाली मस्त आणि खायला पण खूप छान लागते ही भाजी. चपातींसोबतच खायची खूप मस्त लागते. तर एका बाउलमध्ये काढून घेते मी. चला घरच्या घरी कसुरी मेथी बनवा. बघा भाजी आता भरपूर स्वस्त आहे, दहा रुपयाला एक गड्डी भेटते. तर चला कशी बनवते मी ते तुम्हाला दाखवते. ही भाजी आता मी निवडून घेणार आहे. ही बघा, ही अशी निवडून घेतलेली मी भाजी. आणि याला ना फक्त आपल्याला एकच दिवस सुकायला टाकायचं आहे. आता ऊन पण छान पडतंय ना, एक दिवसामध्ये आपली भाजी खूप छान मस्त अशी सुकली जाते. तर बघा आता एक दिवस झालेला आहे. तर भाजी मी आता खाली उतरून आणली, टेरेसवर ठेवलेली होती. बघा किती करकर आवाज येतोय भाजीचा. खूप छान मस्त अशी पूर्ण सुकली गेली ती. असा करकर आवाज येतोय. आणि बघा असं आपल्याला जशी बारीक लागते ना तशी बारीक करून घ्यायची. बघा एवढी महाग कसुरी मेथी आणायची काही जरूरतच नाही आहे. घरीच अशी बनवून आपण पॅक करून ठेवायची ना, वर्षभर टिकते आणि खूप छान राहते. ही कसुरी मेथीच्या आहे ना भाज्या खूप छान चव देतात. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशी कसुरी मेथी बनवा आणि पॅक करून ठेवा घरच्या घरी. खूप छान आणि खूप मस्त अशी हिरवीगार, बघा ना किती हिरवीगार आहे. आणि अशी बारीक करायचीच आहे तिला, आपल्याला जेवढी लागते ना तेवढी बारीक होऊ शकते ती. ही बघा झाली आपली कसुरी मेथी. ही बघा तुम्हाला वाटलं तर डब्यामध्ये पण भरू शकता तुम्ही. हा बघा, मी आता या डब्यामध्ये तुम्हाला भरून पण दाखवते. याच्यामध्ये भरून देणार मी आता. हे अशी भरून तुम्ही वर्षभर टिकवा ना, काहीच खराब होत नाही काही नाही. वर्षे दीड वर्षे सहज आपली ही कसुरी मेथी टिकू शकते. अशी भरून दिली मी. हे बघा. चला तर मग पटापट बनवा तुम्ही पण. बघा, खूपच छान, खूपच मस्त आणि खूपच अशी हिरवीगार मस्त झालेली आहे.